संविधानाचे रक्षक आणि भारत जोडो यात्रेचे प्रणेते, विरोधी पक्षनेते खासदार राहुलजी गांधी हे 12 नोव्हेंबर सकाळी 10:30 वाजता चिखली येथे प्रचंड जाहीर सभेच्या निमित्ताने येत आहेत. 1980 साली स्वर्गीय जनुभाऊ बोंद्रे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने इंदिराजी गांधी चिखलीमध्ये आल्या होत्या आणि त्यानंतर तब्बल 44 वर्षानंतर गांधी घराण्याचं कुणीतरी चिखलीमध्ये येत आहे. गांधी घराण्याला मानणारे या चिखली आणि विदर्भामध्ये प्रचंड प्रमाणात आपण सगळे आहात. आज ते येत आहेत चिखलीमध्ये. राहुलजी गांधींना ऐकण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने आपण सर्वांनी यावं ही महाविकास आघाडीच्या वतीनं मी आपणास नम्र विनंती करतो.